आमचा सदोतीस सेकंदाचा रेकॉर्ड आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
सदोतीस सेकंदात किती थर लागतात?
पाच तर पाच तर पाच. ॲक्च्युली हे जे पा कमी सेकंदामध्ये जे पाच थर लावले ना, हे ह्याची प्रॅक्टिस आम्ही फक्त शेवटच्या एका दिवसाला केली. त्याचं कारण असं आहे की आम्हाला ही स्पर्धा माहिती नव्हती.
तुम्ही स्वतःची सुरक्षा आणि स्ट्रॉंग राहावा. उद्या जर कोणी रस्त्यावर छेडछाड केली तर त्याला मारा, घाबरून जाऊ नका.
सो कधी परमिशन नव्हती का?
नव्हती.
पण आता बरं वाटतंय, कसं वाटतंय?
हा, बरं वाटतं आता. मम्मी बोलली जा म्हणून.
घरातले तर खूप खुश होते, कारण महिलांचा गोविंदा चाललाय. आमच्या विभागातून असे कमी गोविंद आहेत, त्यातला आमचा एक गोविंद आहे. लास्ट टाइम आमची अ, दोन दिवसापूर्वी विले पार्लेला प्रो गोविंदाची ऑ- एक अ, परीक्षा कॉम्पिटिशन होती, त्यामध्ये आमचा महाराष्ट्रातून दुसरा नंबर आला.
स्पर्धा झाली. येस, आणि थर्टी सेव्हन सेकंड्स मध्ये पाच थर लावले त्यांनी.
हो.